वर्ध्याच्या रसुलाबाद इथं सर्वधर्म समभावाचं प्रतीक म्हणून ओळखली जाणारी संत मनसागीर महाराजांची दोन दिवसीय यात्रा महोत्सवात भाविकांची चांगलीच गर्दी जमली. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी देवदर्शन घेत परिसरातील नागरिकांनी यात्रेचा आनंद घेतलाय. मनसागीर महाराजांच्या पालखी सोहळ्यात काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल सहभागी झाले. समाधी दर्शन घेत व खांद्यावर पालखी घेऊन गावात प्रदक्षिणा घातली.
मनसागीर महाराजांची संजीवनी समाधी आहे. त्यामुळे मनसागीर महाराजांच्या या रसुलाबाद गावामध्ये आजूबाजूचे पूर्ण गावातील लोक येतात आणि हा कार्यक्रम कमीत कमी पन्नास वर्षाच्या अगोदरपासून आहे.
यात्रेत सुमारे एकशे साठ भजन मंडळी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
हा कार्यक्रम नेहमी वाढत आहे, कमी येत नाही.
खासदार अमर काळे यांनी पालखी सोहळ्यात सहभागी होऊन देवदर्शन घेतलंय. सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेले रसुलाबाद हे गाव वर्धा सोरटा मार्गावर पुलगाव नजीक आहे. सर्वधर्मीय नागरिक येथे एकत्र येत यात्रा महोत्सव साजरा करतात. संत मनसागीर महाराज हे या परिसरातील गावकऱ्यांचं दैवत. महाराजांच्या सर्वधर्मीय विचारांनीच येथे अनुयायी, भाविक आणि गावकरी दरवर्षी एक जानेवारी या दिवशी एकत्र येतात. भजन, दिंडी, पताका आणि गीत संगीताचा गजर करत मोठ्या उत्साहात येथे पालखी सोहळा निघतो. पालखीत भाविक आणि गावकऱ्यांसह राजकीय मंडळी देखील सहभागी होत आहे. येथे हा उत्सव गेल्या एक्कावन्न वर्षांपासून साजरा केला जात आहे.
संत मनसागीर महाराज हे यांनी जिवंत समाधी घेतली आहे आणि जवळपास तीनशे वर्षाच्या आधी घेतली आहे आणि संपूर्ण गावकरी लोक हा उत्सव चांगला करतात आणि त्यानंतर संपूर्ण रसुलाबादचे कुलदैवत मानल्या जातात आणि आजूबाजूचे रसुलाबादच्या आजूबाजूचे संपूर्ण गाव मनसागीर महाराजा महाराजावर चांगल्या श्रद्धेने बऱ्याचशा काही गोष्टी त्यांच्या अनु.
अठराशे छप्पन्न मध्ये मनसागीर महाराजांनी या देवस्थानात या ठिकाणी समाधी घेतली होती. या ठिकाणी मनसागीर महाराजांचं देवस्थान आहे आणि त्यावेळेपासून या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात या यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे आणि यात्रेचं स्वरूप हे दरवर्षी वाढत चाललं आहे. हिंदू मुस्लिमच नव्हे तर सर्व धर्म ऐक्याचं प्रतीक म्हणून मनसागीर महाराजांच्या यात्रेकडे बघितलं जातं. एखाद्या धार्मिक आयोजनाच्या वेळेस फक्त तुम्हाला त्या परिसरात सजावट दिसेल, त्या परिसरात गर्दी दिसेल. मात्र या ठिकाणी रसुलाबाद या ठिकाणी रसुलाबादच्या नावातच रसुलाचा उल्लेख आहे, रसूलचा उल्लेख आहे, याच्यावरून तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी रसुलाबाद हे गाव असून सुद्धा या ठिकाणी संपूर्ण गावात तुम्हाला या यात्रेच्या निमित्तानं सजावट दिसेल आणि सगळ्या लोकांच्या घरी यात्रेच्या अनुषंगानं या ठिकाणी एखाद्या मोठ्या दिवाळी, दसऱ्या किंवा ईद सारख्या सणाचं वातावरण या ठिकाणी संपूर्ण गावात आहे. संपूर्ण गावातलं प्रत्येक घर, प्रत्येक देवस्थान, प्रत्येक शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय या निमित्तानं सजलेलं, सजावट झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि सर्व धर्म ऐक्याचं भारत, भारत जसं विश्वात प्रतीक आहे तसंच भारतात सर्व धर्म ऐक्याचं रसुलाबाद इथलं मनसागीर महाराजांचं देवस्थान आणि ही आजची यात्रा हे सुद्धा या ठिकाणचं एक प्रतीक आहे.
दरवर्षी येथे होणारा भागवत सोहळा म्हणजे नागरिकांसाठी पर्वणीच आहे. मनसागीर महाराजांच्या मंदिर परिसरात रोषणाई आणि सजावट करत गाव आकर्षित बनते. तर दुसरीकडे सर्वधर्मीय गावकऱ्यांच्या घरी याच वेळी सर्वाधिक पाहुण्यांची रेलचेल देखील पाहायला मिळते. मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र वानखेडे, ट्रस्टी शंकरराव माणकर यांच्यासह सरपंच राजेश चंपतराव सावरकर हे या यात्रा महोत्सवात आणि मंदिर परिसरात विकासाचे ध्येय ठेवून आहे. तर दुसरीकडे गावकऱ्यांचा यात्रा महोत्सव यशस्वी करण्यात मोलाचा वाटा आहे. मनसागीर महाराजांनी येथे समाधी घेतली आणि त्याच समाधी परिसरात त्यांच्या मूर्तीची स्थापना देखील करण्यात आली. येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर देखील आकर्षण आहे. सर्व धर्म आणि पंथांचे नागरिक यात्रा महोत्सव आणि भागवत सप्ताह यशस्वी करण्यासाठी झटतायत. त्यामुळे माणसांनो एकीने चला, जणू हाच संदेश रसुलाबाद हे आर्वी तालुक्यातील छोटंसं गाव संपूर्ण जगाला देत आहे.
पन्नास वर्षापासून कार्यक्रम चालत आहे समर्थ मनसागीर महाराजांचा. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य असे, एक जानेवारी म्हणून स्मृती दिन म्हणून हा साजरा करतो आम्ही. याच्या आधी थोडाफार होत होता, आता भव्य दिव्य कार्यक्रम झालेला आहे. या गावामध्ये बाहेरच्या दिंड्या वगैरे जो आतापर्यंत जो आज म्हणजे येत होत्या दिंड्या चाळीस पन्नास तीस, आज अशी परिस्थिती एकशे साठ वर पोहोचलेला आहे दिंडीचं प्रमाण. आणि गावातला जो एकोपा आहे तो गाव लोकवर्गणीतून हा कार्यक्रम.